मराठा आंदोलनाचा हा प्रवास सातत्यानं सुरू आहे. मराठा आंदोलन हे आता नवी मुंबई येथे येऊन ठेपलेलं आहे आणि अगदी काहीच वेळात मराठा आंदोलक हे मुंबईच्या दिशेने आगेकूच करतील. आपल्यासोबत काही मराठा आंदोलक आहेत. सर, कोणतं गाव आहे आपलं?
अ, माझं बीड जिल्ह्यामध्ये कामखेडा हे गाव आहे. माझ्या गावामधून पस्तीस तरुण आम्ही या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत, पायी मोर्चामध्ये.
बरं, अच्छा. आता पहिला प्रश्न तुमच्यासाठी हा आहे की मराठवाड्याची जास्त संख्या या ठिकाणी दिसत आहे, पण एकंदर हा सहभाग महाराष्ट्राचाच आहे. या तुलनात्मक गोष्टींबद्दल काय म्हणताल? कोणत्या एका विशिष्ट विभागाचा सहभाग जास्त आहे असं वाटतंय का?
अ, तसं म्हणता येणार नाही. संपूर्ण आता पाठीमागच्या दोन महिन्यामध्ये मनोजदादांनी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे. ज्या ठिकाणी ते जात आहेत त्या ठिकाणी त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे. रात्री आम्ही लोणावळ्यामधून बारा वाजता निघाल्याच्या नंतर आता म्हणतात की घाटाच्या खाली समाज नाही आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही खोपोली मार्गे मुंबईकडे येत होतो त्यावेळेस लहान लहान मुलं, आमच्या वयोवृद्ध महिला या रात्रीचे तीन चार सकाळी सातपर्यंत पाटील या ठिकाणी पोहोचेपर्यंत लोक रस्त्यावरतीच होते रात्रभर. आणि एवढं प्रेम आणि एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद, असं काहीच नाही आहे की मराठवाड्यामध्येच असं विशेष असं काही नाही आहे. मराठवाड्यामध्ये आंदोलन उभं राहिलं असेल, सुरुवातीच्या काळामध्ये प्रतिसाद मिळाला असेल, परंतु आज हे पूर्णपणे महाराष्ट्र नव्हे, देशाच्या कानाकोपऱ्यात नव्हे, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांच्या सभेचं नोंद झालेली आहे. त्याच्यामुळं असं काही नाही की ज्यावेळेस आंतरवाली सराटी येथे सभा झाली त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर बाहेर राज्यातूनही त्या ठिकाणी मराठा समाज उपलब्ध झाला होता.
बरं, काल लोणावळ्यामध्ये तुम्ही सोबत होतात आणि या सगळ्या प्रवासात तुम्ही सोबत आहात.
हां,
आपण पाहतो की सातत्यानं सरकारची आणि जरांगे पाटलांची जी चर्चा होते, शिष्टमंडळ पाठवलं जाते, परत त्यांच्या चर्चांना अपयश येते, तर या सगळ्या प्रक्रियेला घेऊन तुम्हाला काय वाटतं आणि नेमकेपणानं आरक्षण मिळवण्याची जी गोष्ट आहे ही कित- कितपर्यंत लांबेल, काय वाटतं तुम्हाला?
नाही आता यामध्ये
आणि सरकारच्या मानसिकतेबद्दल काय बोलाल पर्टिक्युलर?
हां यामध्ये सरकारची मानसिकता निव्वळ अशी फसवेगिरीची, खोटेपणाची वाटत आहे. कारण मनोजदादांनी प्रत्येक वेळेस सरकारने वेळ मागून घेतला, मनोजदादांनी त्यांना भरपूर वेळ दिला. आज जवळपास सहा सात महिने सरकारला वेळ मिळून सुद्धा सरकार या प्रश्नी जाणीवपूर्वक ओबीसी नेत्यांच्या दबावाखाली येऊन मराठा समाजाला या ठिकाणी डावलण्याचा प्रयत्न करते. आणि आज जो हा समाज आहे, मनोजदादांनी जर एक वेळेस जर सांगितलं की काय करायचं आहे तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच मराठा समाज या प्रस्थापितांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
बरं, आता ओबीसी समाजाचा या ठिकाणी उल्लेख झालेला आहे, तर समाज अं, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या माध्यमातून मराठा वर्सेस ओबीसी असं काही चित्र उभं राहिलं का किंवा सर्वसामान्यांमध्ये ते दिसतंय का?
नाही नाही, आम्ही गावखेड्यामधला गावखेड्यामधला ओबीसी बांधव आजही आमच्यासोबत आहे.
म्हणजे किती ओबीसी बांधव पण आपल्यासोबत आहेत का आता? बर
त्यांचं आमचं कसलंही मतभेद नाही आहेत. परंतु जे काही राजकारणी लोक आहेत भुजबळ साहेबांसारखे, यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी, कारण हे नामशेष होण्याच्या मार्गावरती आलेले होते, मुलकाचा भ्रष्टाचार करून यांनी करोडोची माया जमवलेली आहे आणि काही याच्यामध्ये जेलमध्ये सुद्धा जेलवारीसुद्धा करून आलेले आहेत, तरीसुद्धा आज या ठिकाणी त्यांना वाटतंय की आता माझं संपलेलं करिअर आता काहीतरी करून ओबीसी बांधवांना म्हणजे दिशाभूल करून आणि मराठा समाजाच्या विरोधात मी उभा राहून नेतो आंदोलन करून हे बरोबर नाही आहे. हे तळागाळातल्या ओबीसी आमच्या बांधवांनी ओळखलेलं आहे. त्याच्यामुळं याला ओबीसीचा रंग ओबीसी विरुद्ध मराठा हा होऊ शकत नाही, कारण आम्ही लहानपणापासून एकमेकाच्या ताटात खात होतो, आजही एकमेकाच्या सुखादुखामध्ये आम्ही त्यांच्यासोबत सहभागी होतोय आणि ते आमच्यात येत आहेत, आम्ही त्यांच्यात जातो. त्याच्यामुळे ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये कसलाही वाद नाही आणि आताही नाही, पाठीमागेही नव्हता आणि यापुढेही नाही, होणारही नाही.
बरं, आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतोय की मराठा आरक्षण जे आहे ते शिक्षण आणि राजकारणात प्रामुख्यानं हवं आहे, आरक्षण म्हणजे त्याचा लाभ होणार आहे, म्हणजे तुम्हाला आरक्षण मिळालं तर त्याचा लाभ होणार आहे.
हां,
पण दुसरीकडे आपण असं चित्र पाहतोय की नोकऱ्यांचं आणि शिक्षणाचं मोठ्या प्रमाणात खाजगीकरण होताना दिसतंय. समजा अशी परिस्थिती निर्माण झाली की मराठ्यांना आरक्षण दिलंय, पण ज्यावेळेस प्रत्यक्ष शिक्षणाची आणि नोकरीची वेळ येईल त्यावेळेस ते सगळं जे काही क्षेत्र आहे ते खाजगी झालेलं असेल. या परिस्थितीचा कधी विचार केला किंवा याबद्दल काय वाटतं?
नाही, आता यामध्ये खाजगीकरणाचा तर या सरकारने नव्हे तर नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून खाजगीकरणाकडं त्यांचा जास्त ओढ आहे आणि आपल्याही राज्यामध्ये त्यांच्या विचाराचं सरकार असल्यामुळं तेही केंद्राचीच बाजू ओढून आपलं खाजगीकरणाकडे चाललं आहे. परंतु या गोष्टी चुकीच्या होत आहेत, खाजगीकरण थांबलं पाहिजे. आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये शिक्षण तर मी तर म्हणतो घटनेमध्ये तसा अधिकार आहे, शिक्षण आरोग्य हे मूलभूत अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेले आहेत संविधानामध्ये. त्यामुळं हे जे अधिकार आहेत शिक्षण, आरोग्य आणि ज्या काही मूलभूत सुविधा आहेत हे आपले संविधानामध्ये दिलेले परमपूज्य माननीय डॉक्टर बाळा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ते अधिकार संविधानामध्ये दिलेले आहेत. त्यामुळं त्याच्याशी छेडछाड या सरकारनं करू नये. आणि येणाऱ्या काळात आम्हाला आरक्षण तर मिळणारच, आम्ही ते घेणारच, परंतु ह्या ज्या गोष्टी चुकीच्या होत आहेत याच्या विरोधात परत आम्ही आंदोलन आता उभा करू आणि हे आंदोलन आम्ही त्यांची जे इच्छा आहे की खाजगीकरण आम्ही सगळं करून टाकू, हे आम्ही मोडीत काढू, एवढी ताकद मराठा समाजामध्ये आहे.
तर या ठिकाणी जो कळीचा प्रश्न आहे, म्हणजे उद्या मराठा समाजाला आरक्षण मिळालं आणि सगळ्यात जवळपास समाजांना जे मागणी करतात त्यांना आरक्षण मिळालं आणि दुसरीकडे खाजगीकरण झालं तर काय करणार, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा यांच्याकडे तयार आहे. खाजगीकरणाच्या आणि भांडवलीकरणाच्या सुद्धा विरोधामध्ये लढण्याची तयारी आज मराठा आंदोलकाची दिसत आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी नवी मुंबई.